की नेमकं अपेक्षित काय आहे मुलाखतीमध्ये. आणि मला त्यात सांगायचं आहे तुम्हाला, खूप सोपी पद्धत आहे परीक्षेची मुलाखत म्हणजे. कसं बघा, ते तुम्हाला प्रश्न विचारतील, ठीक आहे, आणि तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे तोंडी. तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जर खरंच येत असेल तर पूर्ण वाक्यात नम्रतेने मुद्देसूद तुम्ही योग्य उत्तर द्या. तुम्हाला ते जर येत नसेल उत्तर त्या प्रश्नाचं, तर तुम्ही नम्रतेने पूर्ण वाक्यात त्यांना सांगा, माफ करा सर, मला माहिती नाही. बस, याला म्हणतात interview. येत असेल तर सांगा, येत नसेल तर सांगू नका. एवढंच करायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला प्रश्नांची उत्तरं आली नाहीत म्हणून तुमचे मार्क्स जाणार नाहीत. याला अपवाद फक्त असं आहे की काही बेसिक प्रश्नांची तुम्हाला उत्तरं येत नसतील तर मात्र माफी नाही. पण फार काहीतरी विश्लेषण चाललंय, फार वेगळ्या स्तरावर तुम्हाला ते घेऊन गेलेत आणि काही प्रश्नांची उत्तरं नाही आली तुम्हाला, ठीक आहे, चालतं, कारण तुमचं नॉलेज चेक करायला नाही आहे, तुमचा आवाका मात्र जरूर ते चेक करतील आणि त्यामागे तुमचा विचार काय आहे ते बघतील. पुन्हा एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तुम्हाला तर तुम्ही त्या परिस्थितीला कसं हाताळतात ते नक्की त्यांना बघायचं आहे. तुम्ही किती प्रामाणिकपणे हे हाताळतात, तुम्ही किती व्यवस्थितपणे हे हाताळतात, कसे मॅनर्स तुम्ही फॉलो करतात हे त्यांना बघायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला उत्तर येत असलं तर ते किती छान तुम्हाला व्यवस्थित सांगता येईल तेही बघा, आणि येत नसलं तर नाही म्हणा. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, काही सवयी असतात आपल्याला, त्याचा इथे प्रत्यंतर येतो. तर एक काळजी प्रत्येकाने घ्यायची, खोटं काहीच सांगायचं नाही एक, दुसरं अंदाजे काहीच सांगायचं नाही, आणि तिसरं काहीतरी टंगळमंगळ करून उत्तर द्यायचं आणि टोपी घालायची समोरच्याला, असं मुळीच करायचं नाही. बघा, तुम्ही प्रामाणिकपणे सांगा की माफ करा सर, मला माहिती नाही, तुमचे मार्क्स कदाचित जाणार नाहीत, पण तुम्ही जर वर सांगितलेल्या तीन गोष्टींपैकी काही करायला लागलात तर खूप मोठा फटका तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या परफॉर्मन्समध्ये बसेल. आणि म्हणून या गोष्टींची उत्तरं देताना काळजी घ्यायची. उत्तर येत नसलं ना, तुम्ही खूप व्यवस्थित खेदाने म्हणा, माफ करा सर, मला माहिती नाही. काहीही फार अडचण येत नाही. ते तुम्हाला दुसऱ्या गोष्टींवर प्रश्न विचारतील. तुम्हाला बोलतं करणं, तुम्हाला माहिती असलेलं तुमच्याकडून काढणं हे interview घेणाऱ्याचं खरं म्हणजे काम असतं. त्यामुळे तुम्हाला नाही आलं तर काय वगैरे याचं टेन्शन घेऊ नका. पण तयारी करताना मात्र मूलभूतपासून तयारी सुरू करा, म्हणजे तुमच्या बेसिक चुका होणार नाही किंवा तुम्ही बेसिक माहिती नाही असं तुम्ही सांगायची गरज पडणार नाही.
या पद्धतीने जर तुम्ही उत्तराची तयारी सुरू केली तर फार अडचण येत नाही मित्रांनो. आणि माहिती आहे, ती लोकं सर्व प्रकाराने interview घेतात. ते खेळकरी होतात, मध्येच मध्येच तुम्हाला थोडा ताणही देतात, कदाचित असं जाणवून देतात की अरे तुम्हाला येत नाही आहे. पण ही सगळी परिस्थिती तुम्ही कशी हाताळतात, किती स्टेबल राहतात, किती दक्ष राहतात, किती प्रेझेंटमध्ये राहतात, हे याच्यामध्ये बघितलं जातं. म्हणून उत्तर देताना मी आज खूप महत्त्वाच्या गोष्टी या भागात तुम्हाला सांगितल्या आहे. आवर्जून त्याचं स्मरण ठेवा, स्वतःला ह्या सूचना देत राहा, म्हणजे आपलं चुकणार नाही. आणि चुकलं जरी, जर लक्षात आलं की तुमचं चुकलंय तर ते तात्काळ मान्य करा. सांगा की माफ करा सर, माझ्याकडून चुकून ते सांगितलं गेलं, खरं म्हणजे सांगायला नको होतं पण माझ्याकडून सांगितलं गेलं, मला तसं म्हणायचं नाही आहे, तरी कृपया मला माफ करा, असं म्हणा. मोकळेपणाने बोला. संवाद साधणं हे फार महत्त्वाचं आहे interview मध्ये. तुम्ही संकोच केला, तुम्ही घाबरलात, तुम्ही भीतीपोटी चुकलात किंवा चुकल्यानंतर पुन्हा चुकत गेलात, हेच व्यक्तिमत्व त्यांना बघायचं आहे. म्हणून आज व्यक्तिमत्व विकसनाच्या दृष्टीने आपण interview कडे बघा. आपण ही जी तयारी करतोय याच्यातून आयुष्यभराची काही खूप सुंदर तत्व आणि खूप चांगल्या गोष्टी आपण शिकणार आहोत, नाही का? धन्यवाद.